पिंपरी चिंचवडमधील मुख्य असलेल्या वल्लभनगर बस स्थानकात पाच नव्या बसेस दाखल झाल्या. या बसचा लोकार्पण सोहळा हा विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अजून पन्नास बसेसची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे करणार असल्याचे ते म्हणाले. दरम्यान पत्रकारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर प्रश्न विचारला. शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली तर आश्चर्य वाटू देऊ नका या वक्तव्यावर अण्णा बनसोडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी यापूर्वीच पवार साहेब हे आमचे दैवत आहे आणि पवार साहेब आणि अजितदादा एकत्र आले तर नक्कीच महाराष्ट्राचा विकास होईल असे म्हणाले. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली तर नक्कीच कार्यकर्त्यांना आनंद होईल असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
गेली वर्षभरापासून पहिलं माझं स्पष्ट स्टेटमेंट असं होतं की आदरणीय पवार साहेबाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं माझ्यासारखे आणि महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते त्यांना दैवत मानतात. पवार साहेब ज्या पद्धतीने शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावरती त्यांनी जो पक्ष स्थापन केला होता त्याच पक्षाच्या त्याच पक्षाच्या विचारावरती आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली आज आम्ही गेली अनेक वर्षापासून काम करतोय. त्यामुळं आदरणीय दादा असतील आणि देशाचे नेते आदरणीय पवार साहेब असतील, जर एकत्र आले तर नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेला ज्या पद्धतीने विकास पाहिजे त्या पद्धतीने विकास केला गेला जाईल.
पवार गटाचे काही आमदार आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की दादांसोबत जायला हवं, पण पवार साहेब म्हणतात याविषयीचा डिसिजन सुप्रियाताई घेतील.
आदरणीय पवार साहेबांनी काल जे वक्तव्य केलं ते वक्तव्य मी टी व्हीलाच पाहिलेलं आहे की पवार साहेबांनी काल असं म्हटले होते की आदरणीय दादा आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी एकत्र बसून तो निर्णय घ्यावा.
पण कुणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करते का राष्ट्रवादी?
हे बघा, एक सांगतो मी, पवार साहेब हे देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय दादा आहेत, तो जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. याच्यासाठी हे एकत्र येऊ नये म्हणून जर कोण मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याला यश नक्कीच येणार नाही.
तुमच्या दोघांचे सलोख्याचे संबंध आहेत, तुम्ही तुमच्या स्तरावर काही प्रयत्न करणार का एकत्र यावं?
मी तर पहिलेही सांगितलं होतं ना तुम्हाला, आदरणीय पवार साहेब आमच्यासाठी आणि देशासाठी एक आधार आहेत. आम्ही त्यांच्याकडे एक दैवत म्हणून बघतो. त्यांची गेली अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी केलेला विकास, महाराष्ट्राच्या जनतेसाठी त्यांनी घेतलेले निर्णय हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय दादांनी जर एकत्र आले तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार कार्यकर्त्यासहित सर्वांना मनापासून आनंद.